ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 85व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 34वा. अकीर्तिंचापि भूतानि कथयिष्यन्ति ते अव्ययाम संभावितस्य चाकीर्तिर्मरणादति रिच्यते. अर्थ, आणि सर्व प्राणीही तुझी नित्य राहणाऱ्या अपकीर्तीची चर्चा अर्थात निंदा करतील. ती अपकीर्ती सन्मानित मनुष्यासाठी मृत्यूपेक्षाही भयंकर आणि दुःखदायी होते. भाषांतर. सर्व लोक नेहमी तुझी अपकीर्तीच वर्णन करतील आणि संभावितास अपकीर्ती मरणाहूनही वाईट आहे. आपल्याला हे न समजणारे विषय आहेत, आपल्याला माहीत नसलेले विषय आहेत असं बिलकुल नाही, पण आपण विसरलेलो आहे हे विषय, हे निश्चित. भगवंतांनी तेव्हा सांगितलं ते आजही सत्य आहे. पहा, आपण अपकीर्तीला, आपल्या अपकीर्तीला घाबरत नाही आणि काहीतरी करत राहतो. तर इथे सांगतात की संभाविताला अपकीर्ती होणं हे मृत्यूपेक्षा भयंकर आहे. अपकीर्तीचा अर्थ काय, की जे तुमचं नेहमीचं, तुमचं लोकांच्या समाजामधलं असलेलं जे तुमचं स्थान आहे, जी प्रतिमा आहे तुमची, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी समाजामध्ये तुमच्या संदर्भामध्ये निर्माण होणं आणि त्याला तुम्ही स्वतः कारणीभूत असणं. लक्षात घ्या, लोक ज्या पद्धतीने तुमचं वर्णन करतील ते सांगतात. व्याख्या अशी आहे की मनुष्य, देवता, यक्ष, राक्षस इत्यादी ज्या प्राण्यांशी तुझा काही संबंध नाही, अर्थात ज्यांची तुझ्याशी मित्रताही नाही आणि शत्रुताही नाही, असे साधारण प्राणी देखील तुझ्या अपकीर्तीचे, अपयशाचे वर्णन करतील की पहा अर्जुन कसा भित्रा निघाला, जो आपल्या क्षात्रधर्माला विमुख झाला तो किती शूर होता, पण युद्धप्रसंगी त्याला भीती निर्माण झाली, आम्हाला असे होईल असे कधी वाटले नव्हते, इत्यादी इत्यादी. कुणीही बोलायला म्हणजे ज्याचा तुमच्याशी संबंध नाही तोही बोलायला लागेल. पहा, जे तुम्हाला ओळखतात त्यांचा विषय नाही इथे घेत, जे नाही ओळखत त्यांचा विषय सांगतात. ते म्हणण्याचा भावार्थ असा आहे की स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ लोकातही ज्याचा दरारा आहे अशा तुझी अपकीर्ती होईल.
अव्ययाम असं म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जे मनुष्य श्रेष्ठतेला प्राप्त होऊन जितके अधिक प्रसिद्धीस आले आहेत त्यांची कीर्ती आणि अपकीर्ती तितकीच अधिक स्थायी राहणारी असते. पहा, मनुष्य जितका मोठा होतो तितकं त्याच्या वागण्यामुळे, लक्षात घ्या, त्याच्याबद्दल जे काही निर्माण होतं, कीर्ती असो किंवा अपकीर्ती, ते स्थायी राहतं. अशा पद्धतीने भगवंत सांगतात की ते अव्ययाम आहे, म्हणजे अशी कीर्ती की ती नित्य राहील, अपकीर्ती अशी काहीतरी तू तुझ्या कर्तृत्वाने काही न करण्यामुळे तू निर्माण करणार आहेस का? भगवंतांचा प्रश्न आहे. संभावितस्य चा कीर्तिर्मरण दधिरिच्यते. या श्लोकाच्या पूर्वार्धात भगवंतांनी साधारण प्राण्यांद्वारा अर्जुनाची निंदा केली जाण्याविषयी म्हटले. आता श्लोकाच्या उत्तरार्धात सर्वांसाठी लागू होणारी सामान्य गोष्ट सांगतात की संसाराच्या दृष्टीने जो श्रेष्ठ मानला जातो, ज्याच्याकडे लोक चांगल्या नजरेने बघतात, अशा मनुष्याची जेव्हा अपकीर्ती होते तेव्हा ती अपकीर्ती त्याच्यासाठी मरणापेक्षाही अधिक भयंकर दुःखदायी बनते. कारण मृत्यूत तर आयु समाप्त होते, त्याने कोणता अपराध केलेला नसतो, पण अपकीर्तीमध्ये तर तो स्वतः धर्ममर्यादेपासून, कर्तव्यापासून हटलेला असतो. तात्पर्य, लौकिकात जो श्रेष्ठ मानला जातो तो मनुष्य जर आपल्या कर्तव्यापासून च्युत झाला तर त्याचे फार भयंकर अपयश होते. या ठिकाणी स्वधर्माचा विषय लक्षात घेतला पाहिजे. जो मनुष्य स्वधर्म सोडतो त्याची अपकीर्ती होते आणि ती अशी होते की ती अपकीर्ती अव्ययाम नित्य राहणारी होते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे अपकीर्तीला घाबरून सुद्धा स्वधर्म सोडला नाही पाहिजे. स्वधर्म पालन करताना अपकीर्ती होईल म्हणून, कारण अंतिमतः कीर्तीच होणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. स्वधर्म पालन न करण्याने जी अपकीर्ती होईल ती नित्य राहणारी आहे. स्वधर्म पालन करताना जी अपकीर्ती होईल ती क्षणभंगूर आहे, संपून जाणारी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. काही वेळेला अशा पद्धतीने भगवद्गीतेचं स्पष्टीकरण करत असताना एखादा श्लोक वाचून त्या श्लोकावरून एखादं व्याख्या किंवा स्पष्टीकरण करणं, एखादं निरूपण करणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, लक्षात घ्या. जर त्याचं मर्म कळालेलं नसेल तर खूपच चुकीची गोष्ट आहे आणि ती जीवघेणी आहे. एखाद्याला वाटलं की भगवंतांनी सांगितलं की माझी अपकीर्ती झाली तर मरणाहून ते जास्त वाईट आहे, तर मी मेलेलंच बरं. कृपा करून असं काहीतरी समज करून घेऊ नका. स्वधर्म सोडल्यानंतर, स्वधर्माचं पालन न केल्यामुळं जी अपकीर्ती होईल ती अपकीर्ती जी आहे ती मरणापेक्षा भयंकर आहे म्हणून भगवंत सांगतात. स्वधर्म सोडण्यासाठी अशा मार्गाचा अवलंब करू नका म्हणून सांगतात की ज्यांनी अपकीर्ती होईल. उलट पक्षी तुम्हाला पुढे हे लक्षात येईल किंवा याचं मर्म समजून घ्यायचं आहे तर तुमच्या लक्षात येईल सगळ्यांच्या की जर अपकीर्ती झाली तरी स्वधर्म सोडू नये, स्वधर्माचं पालन केलं पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने स्वधर्माचं पालन करताना जरी अपकीर्ती झाली तरी तिचं जे आहे ते लौकिकातच रूपांतर नंतर होणार आहे, ती अपकीर्ती क्षणभंगुर आहे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या कर्तव्याच्या मार्गापासून काही झालं तरी ढळलं नाही पाहिजे, ही भगवंताची खरी शिकवण आहे. म्हणून एखादा श्लोक वाचून कुठल्याही प्रकारचं स्वतःमध्ये मत बनवू नका, मुळात मत बनवूच नका हे मी तुम्हाला सांगेन. माझ्या बाबतीत तुम्ही विचाराल तर मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये मत व्यक्त नाही केलं, मी सत्य प्रतिपादन केलं. मत काय असतं? ते माझं मत असतं, ते माझ्यावर अवलंबून असतं. आता मी म्हणालो की बाहेर अंधार पडलेला आहे किंवा मी म्हणालो की आकाशामध्ये सूर्य उगवलेला आहे. अंधार पडलेला असताना मी माझं मत व्यक्त करणं की बाहेर सूर्य उगवलेला आहे त्याला काहीच अर्थ नाही आहे. सत्य प्रतिपादन करणं की बाहेर अंधार आहे त्याला मताची अपेक्षाच नाही. आपण हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं सत्य जाणणाऱ्या माणसाला सत्य बोलण्यासाठी कुठल्या मताचा आधार घ्यावा लागत नाही. सत्य हे सत्य असतं हे समजून घेतलं पाहिजे. आणि ते अनुभूतीशिवाय समजत नाही की काय सत्य आणि काय नाही, काय माया आहे, काय भास आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून हा श्लोक किंवा अशासारखे सगळेच श्लोक समजून घेताना मर्म आपल्याला समजून घेतलं पाहिजे, सत्य आहे ते समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी स्पष्ट शब्दामध्ये भगवंत सांगतात, ते स्वधर्माच्या विषयी सांगतात हे लक्षात घेतलं पाहिजे. स्वधर्म पालन न करता तुझे स्वधर्माचा त्याग करशील तर जी अपकीर्ती होईल ती अपकीर्ती नित्य असेल, ती संपणार नाही कधी असं सांगतात. आणि तशा प्रकारची अपकीर्ती होणं हे मरणाहूनही वाईट आहे, लक्षात घ्या. म्हणून स्वधर्माचं पालन केलं पाहिजे. अशा पद्धतीने प्रत्येक श्लोकाचं विश्लेषण करत असताना पहा, मी माझ्या पद्धतीने सांगत आहे, मला ज्या पद्धतीच्या अनुभूती आल्या तशा पद्धतीने सांगत आहे. परंतु जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती तितकी त्याची विवेचन आहेत, लक्षात घ्या. सूर्याचा एक किरणाचं वर्णन करायला तुम्हाला मी जर सांगितलं तर माझं वेगळं होईल, तुमचं वेगळं होईल. एक चमचाभर चहाची पूड, एक 2 चमचे साखर, थोडी लागणारी अर्धा कप दुधाची मात्रा, एक उरलेला थोडासा जो कप आहे तो कपभर पाणी, असे चहा करण्यासाठी लागणारे पदार्थ समान पद्धतीने अगदी एखाद्या याच्या वजनाच्या काट्यावर मोजून तुम्हाला दिले आणि मला दिले तर आपल्या प्रत्येकाचा चहा वेगळ्या चवीचा होईल. लक्षात घ्या, एकाच चवीचा होणार नाही, प्रत्येकाचा चहा वेगळा होईल. पदार्थ तेच आणि तितक्याच मात्रेत आहेत, परंतु खरं आहे की नाही, चहा वेगळा होईल. मग होऊ दे ना, तीच तर गंमत आहे त्याची. तुमचा चहा वेगळा, माझा चहा वेगळा, परंतु त्यामध्ये जी प्रेमाची गोडी आहे, ज्या गोडीने तुम्ही तो चहा मला पाजाल, मी तुम्हाला, ती तर तीच आहे, ती सगळीकडे समान आहे, कायम आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.